मित्रांनो, कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्स यांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कोणतंही संकट तुमच्यावर आलं, जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल तर त्यावर तुम्ही आरामात मात करू शकता. या व्हिडिओमध्ये या तरुणाने तेच करून दाखवलंय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, परदेशात रेड्यावर किंवा बैलावर बसण्याची स्पर्धा नेहमी भरवली जाते. यामध्ये जास्त वेळ जो बैलावर बसेल तो जिंकला अशी ही स्पर्धा असते. आता अशा स्पर्धा भारतामध्ये देखील भरवल्या जातात. त्यामध्येच हा एक व्हिडिओ आहे. आता व्हिडिओमध्ये दिसतंय की एक तरुण बैलासमोर हुशारी दाखवत आहे. आपल्या दोन्ही हातांवर उभा राहून तो बैलासमोर जात आहे. प्रथमतः बैल शांत असतो, यानंतर मात्र तो बिघडतो आणि त्या व्यक्तीवर हल्ला करतो. पण तो व्यक्ती हुशार होता. बैलाने हल्ला करताच तो उलटा होऊन बैलाच्या पाठीवर बसतो आणि व्यक्तीची ही चालाकी पाहून सर्वच लोक आश्चर्यचकित होतात. तो बराच वेळ बैलाच्या पाठीवर बसून राहतो आणि इथे विजयी होतो. सध्या या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.